एक एप्रिलपासून गाय दूध खरेदी दरात वाढ. राज्याचा दूध महासंघ म्हणून गोकुळची ओळख निर्माण करू. माननीय नामदार हसन मुश्रीफ साहेब. गोकुळच्या माध्यमातून दूध उत्पादकांना नेहमीच न्याय देण्याची भूमिका. आमदार सतेज पाटील. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर गोकुळ पेट्रोल पंप उद्घाटन, विविध बक्षीस वितरण, सायलेज बेलर अनावरण, हार्वेस्टर मशिनरीचे अनावरण शुभारंभ सोहळा. कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ गोकुळमार्फत गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर गोकुळच्या नवीन पेट्रोल पंपाचे, सायलेज बेलर आणि हार्वेस्टर मशिनरीचे उद्घाटन तसेच गोकुळ श्री स्पर्धेतील विजेत्यांना विविध बक्षीस वितरण खासदार श्रीमंत शाहू महाराज छत्रपती, वैद्यकीय शिक्षण आणि विशेष सहाय्य मंत्री नामदार हसन मुश्रीफ, त्याचबरोबर आमदार सतेज उर्फ बंटी पाटील, आमदार चंद्रदीप नरके यांच्या हस्ते, आघाडीचे नेते, संघाचे चेअरमन अरुण डोंगळे आणि सर्व संचालक मंडळ, प्रमुख मान्यवर यांच्या उपस्थितीत रविवार दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी गोकुळ प्रकल्प, गोकुळ शिरगाव इथे संपन्न झाला. या कार्यक्रमाचे स्वागत संघाचे ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील यांनी केले. यावेळी बोलताना नामदार हसन मुश्रीफ म्हणाले की गोकुळनं दूध उत्पादकांच्या हिताचे अनेक निर्णय घेऊन दूध उत्पादकांना न्याय देण्याचा प्रयत्न केलाय. सौर ऊर्जा प्रकल्प, हर्बल पशुपूरक प्रकल्प, स्लरी प्रकल्प, वाशी मुंबई इथं दुग्धशाळेचे विस्तारीकरण असे महत्वाकांक्षी संघहिताचे प्रकल्प राबवण्यामध्ये यशस्वी झालो आहे. संघाने दूध वाढ कृती कार्यक्रम मोठ्या प्रमाणामध्ये राबवला आहे. आपल्या सर्वांच्या प्रयत्नाने गेल्या वर्षामध्ये संघाच्या विविध योजना राबवत आणि यशस्वी दूध संकलन करत आपण एकोणीस लाख लिटरपर्यंत पोहोचलो. भविष्यात पंचवीस लाख लिटर दूध संकलनाचा टप्पा दूध उत्पादकांच्या सहकार्यानं निश्चितच पार पाडू असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. गोकुळ हा देशातील सगळ्यात चांगला ब्रँड बनवून गोकुळच्या नावावरच राज्याची दूध विक्री व्हावी आणि राज्याचा दूध महासंघ म्हणून गोकुळची ओळख निर्माण करण्यासाठी आपण सारे प्रयत्न करू. यावर्षी गाय दूध पावडर आणि बटरला चांगली बाजारपेठ मिळाल्यामुळं गोकुळच्या गाय दूध उत्पादकांना एक एप्रिलपासून गायीच्या दूध खरेदी दरात प्रति लिटर दोन रुपये वाढ, प्रति लिटर वीस पैसे जादा दूध दर फरक आणि संघाच्या हीरक महोत्सवाच्या निमित्तानं प्राथमिक दूध संस्थांना जाजम, जमखाना व घड्याळ तसेच संघ कर्मचाऱ्यांना बक्षीस देण्याचा निर्णय संचालक मंडळानं घेतला असल्याचे मंत्री मुश्रीफ यांनी सांगितले. यावेळी बोलताना माजी गृहराज्यमंत्री आमदार सतेज उर्फ बंटी पाटील साहेब म्हणाले की चार वर्षात दूध खरेदी दरात अकरा रुपयांची वाढ केली आहे.
गोकुळमध्ये सत्ता परिवर्तन झाल्यापासून दूध उत्पादक हिताचा कारभार करत आहे. गेल्या चार वर्षात दूध खरेदी दरात अकरा रुपयांची दरवाढ केली. गोकुळला मिळणाऱ्या एक रुपया उत्पन्नातील पंच्याऐंशी पूर्णांक अडुसष्ट पैसे इतका परतावा दूध उत्पादक शेतकऱ्यांना दिला जातो. जिल्हा मध्यवर्ती बँक आणि गोकुळ दूध संघ या संस्था राजकारण विरहित आहेत. यावर लाखो लोकांचे जीवन अवलंबून आहे. या दोन्ही संस्थांच्या माध्यमातून दूध उत्पादकांना, शेतकऱ्यांना न्याय देण्याची भूमिका आहे. यावेळी बोलताना आमदार चंद्रदीप नरके म्हणाले की अलीकडच्या काळामध्ये दुधाचा उद्योग हा खऱ्या अर्थानं कुटुंब चालवायला आणि मुख्य व्यवसाय म्हणून केला जात आहे. दुग्ध व्यवसायाला गती देण्याचं काम गोकुळनं केलंय. गोकुळमध्ये चांगल्या पद्धतीनं कारभार चालू असून दूध उत्पादकांना अधिकाधिक दर देण्याच्या दृष्टीनं सौर ऊर्जेसारखे चांगले उपक्रम राबवले जात आहेत. हे कौतुकास्पद असल्याचं मनोगत त्यांनी व्यक्त केलं. यावेळी बोलताना खासदार छत्रपती शाहू महाराज म्हणाले, गोकुळ दूध संघ हा साऱ्यांना बरोबर घेऊन वाटचाल करणारा संघ आहे. विविध पक्षाचे लोक इथं एकत्रितपणे शेतकऱ्यांसाठी काम करत असल्याचं चित्र आहे. गोकुळचे सहकारातील कार्य चांगले असल्यामुळेच दूध उत्पादकांना दुधाचा दर सातत्यानं चांगला मिळत आहे. यावेळी प्रास्ताविक भाषणामध्ये बोलताना संघाचे चेअरमन अरुण डोंगळे म्हणाले की गोकुळनं सर्व संचालक मंडळ आणि नेते मंडळींच्या मार्गदर्शनाखाली अनेक प्रकल्प राबवले असून त्यानुसार गोकुळनं पेट्रोल पंप सुरू केलाय. हा पेट्रोल पंप गोकुळशी संबंधित सर्वांसाठीच फायदेशीर ठरणार आहे. तसेच संघामार्फत स्थापन केलेल्या वैरण बँकेकडे सायलेज बेलर तसेच हार्वेस्टर मशीनद्वारे तयार होणारे सायलेज मार्केटमधील इतर सायलेजपेक्षा निश्चितच गुणवत्तापूर्ण आणि स्वस्तही असेल. त्यामुळे मार्केटमधील सायलेजच्या दरवाढीस आळा बसेल. परिणामी पशुपालकांचा दूध व्यवसाय सोपा, फायदेशीर आणि आधुनिक बनण्यास मदत होईल. जास्तीत जास्त दूध उत्पादकांनी या सुविधेचा लाभ घ्यावा असं आवाहन चेअरमन अरुण डोंगळे यांनी केलं. या कार्यक्रमावेळी सन दोन हजार तेवीस चोवीस मध्ये जिल्हास्तरीय तसेच तालुकास्तरीय गाय म्हैस जास्तीत जास्त दूध पुरवठा, म्हैस उत्तम प्रत दूध पुरवठा, महिला दूध संस्था तसेच जास्तीत जास्त दूध विक्री करणाऱ्या दूध वितरकांचाही सत्कार आणि बक्षीस वाटप तसेच स्लरी धनादेश, हिरक महोत्सवी भेटवस्तू वाटप उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले.